अमरावतीकरांसाठी एक महत्त्वाची बातमी. शहरातील वाढती वाहतूक कोंडी, बेशिस्त पार्किंग आणि अनधिकृत फेरीवाल्यांच्या समस्येने नागरिक त्रस्त आहेत. मात्र आता यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी अमरावती महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा यांनी कंबर कसली आहे. सिटी न्यूजने वेळोवेळी पार्किंग अतिक्रमण, अतिक्रमित फुटपाथ, फेरीवाल्यांसाठी हॉकर्स झोन अशा अनेक समस्येच्या बातम्या प्रसारित केल्या होत्या. याच बातम्यांची दखल घेऊन मनपा आयुक्त सौम्या शर्मा ॲक्शन मोडमध्ये दिसून येत आहे. नुकत्याच झालेल्या एका महत्त्वपूर्ण बैठकीत अनेक धाडसी निर्णय घेण्यात आले आहे. काय आहे हे निर्णय आणि याचा अमरावतीकरांना कसा फायदा होईल, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
अमरावती शहरात वाहतूक आणि पार्किंगची समस्या दिवसेंदिवस गंभीर रूप धारण करीत आहे. रस्त्यांवर होणारी वाहतूक कोंडी, फुटपाथवर झालेले अतिक्रमणे आणि पार्किंगसाठी योग्य जागेचा अभाव यामुळे नागरिकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे. याच पार्श्वभूमीवर अमरावती महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या अध्यक्षतेखाली शहर फेरीवाला समितीची एक महत्त्वपूर्ण बैठक नुकतीच पार पडली आहे. या बैठकीला वाहतूक पोलीस विभाग, अतिक्रमण नियंत्रण शाखा, अन्न व भेसळ नियंत्रण विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महापालिकेच्या विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत वाहतूक अडथळे, अतिक्रमणे आणि पार्किंगच्या अडचणींवर सविस्तर चर्चा करण्यात आली. आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी स्पष्ट केले आहे की शहराची वाढती लोकसंख्या आणि वाहनांची संख्या पाहता या समस्यांवर नियोजनबद्ध आणि तांत्रिक उपाययोजना करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यांनी फेरीवाल्यांसाठी निश्चित झोन, मल्टी लेव्हल पार्किंग सुविधा आणि वाहतूक नियंत्रणासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यावर भर दिला आहे. सिटी न्यूजने यापूर्वीही अवैध पार्किंग, अतिक्रमित फुटपाथ आणि स्वच्छतेच्या मुद्द्यांवर प्रशासनाचे वेळोवेळी लक्ष वेधले होते. प्रशासनाने काही प्रमाणात सुधारणा केल्या असल्या तरी काही दिवसांनी परिस्थिती जैसे थे होते. आता पुन्हा एकदा सिटी न्यूजने नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्यांवर आवाज उठवल्यानंतर मनपा आयुक्त सौम्या शर्मा यांनी त्यांची दखल घेतली आहे. याच प्रयत्नाचा भाग म्हणून त्यांनी अधिकाऱ्यांसोबत बैठका घेऊन महत्त्वाचे आदेश निर्गमित केले आहेत. या बैठकीत घेण्यात आलेले महत्त्वपूर्ण निर्णय असे आहेत. मिशन फ्री फुटपाथ या मोहिमेला गती देण्यात येणार आहे. फेरीवाल्यांकरिता निश्चित हॉकर झोन तयार केले जातील. शहरात मल्टी लेव्हल पार्किंगसाठी योग्य जागा निवडल्या जातील. मुख्य रस्त्यांवरील अतिक्रमणांवर तातडीने कारवाई केली जाईल. चुकीच्या पद्धतीने पार्किंग करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई केली जाईल. नवीन बांधकामांना परवानगी देताना पार्किंगची सक्ती केली जाईल. उड्डाणपुलाखाली नियोजनबद्ध पार्किंगची सोय उपलब्ध करून दिली जाईल. दुकानदारांनी केलेल्या अतिक्रमणावर नोटीस पाठवण्याची प्रक्रिया जलद केली जाईल. नो हॉकर झोन निर्माण करण्याची प्रक्रिया त्वरित सुरू करण्यात येईल.
मुख्य रस्त्यांवर पट्टे मारून अधिकृत पार्किंग जागा निश्चित केल्या जाईल. अनधिकृत गटई खोके तात्काळ हटविण्यात येईल. दुकानदारांनी त्यांच्या समोरील असलेला अनधिकृत व्यवसाय त्वरित बंद करण्याबाबत नोटिसा देण्याचे काम सुरू आहे. या सर्व निर्णयांची अंमलबजावणी लवकरच सुरू केली जाणार आहे. अमरावतीकरांना सुसज्ज, सुरक्षित आणि शिस्तबद्ध वाहतूक सुविधा देण्याकरिता महानगरपालिका आणि संबंधित यंत्रणा एकत्रितपणे कार्यरत राहील, असे आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी सांगितले आहे. आता हे निर्णय किती प्रभावीपणे राबविले जातात आणि अमरावतीकरांना या समस्यामधून दिलासा मिळतो का, हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
तर हे होते अमरावती शहरातील वाहतूक आणि पार्किंगच्या समस्येवरील घेतलेले महत्त्वपूर्ण निर्णय. आयुक्तांच्या या प्रयत्नामुळे अमरावतीकरांना किती दिलासा मिळेल याची नागरिकांना प्रतीक्षा करावी लागेल. आयुक्त सौम्या शर्मा यांच्या महत्त्वपूर्ण निर्णयाला प्रत्यक्षात आणण्यासाठी अधिकाऱ्यांची इच्छाशक्ती जागृत करावी लागेल. citynews या निर्णयाच्या अंमलबजावणीवर लक्ष ठेवून राहील. तोपर्यंत पाहत रहा citynews.